माझी चूक झाली आहे, जरी माझी चूक झाली असेल तर मी तुमचा आहे, तुम्ही मला पदरात घेतलंच पाहिजे किंवा मला घ्या, अशा आशयाचं एक नॅरेटिव्ह Ajit pawar सेट करू इच्छित आहेत. गुलाबी तर गुलाबी, पण आता हे टिकवायचंच आहे आणि म्हणून हे सगळं गुलाबी राजकारण आता सुरू झालं. शरद पवारांनी युगेंद्र पवारांना बारामतीत फिरायला लावलं आहे आणि yugendra pawar बारामतीत फिरत असताना रोहित पवार जाणीवपूर्वक बारामतीमध्ये नाही आहेत. का ज्यांनी खरंच मुलासारखं प्रेम ज्याच्यावर केलं आहे ते sharad pawar अजित पवारांना धडा शिकवणार की बारामतीत सांभाळून घेणार? युगेंद्र पवारांसमोर जय पवार लढले तर नॅरेटिव्ह सेट करतील अजित पवार बारामतीतून पळून गेले. ज्या पद्धतीने sharad pawar त्या ठिकाणी पत्ते पिसतायत, बारामतीमध्ये पवार विरुद्ध पवारचा सिक्वेल येणार का?
नमस्कार मित्रांनो, द पॉलिटिक्सच्या हायपर लोकल सेगमेंटमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक जवळ येऊन ठेपली आहे आणि बारामतीबद्दल आपण चर्चा करणार नाही असं होणारच नाहीये. आणि बारामतीच्या संदर्भाने, बारामती विधानसभा मतदारसंघाच्या निमित्ताने आज आपण चर्चा करतोय आणि या चर्चेसाठी आपल्यासोबत आहेत महाराष्ट्र टाइम्सचे विशेष प्रतिनिधी prashant aher. सर, स्वागत आहे.
धन्यवाद, धन्यवाद शार्दूल.
सर, आपण अगदी लोकसभेपासनं बारामतीचं राजकारण ट्रॅक करत आलोय आणि आता विधानसभा जवळ येऊन ठेपली आहे. बऱ्याच चर्चा पुन्हा नव्याने सुरुवात होत आहेत. राजकारण तेच आहे पण पिढ्या नवीन दिसू शकतात का, अशी एक चर्चा आता बारामतीत सुरू आहे. एका पाठोपाठ एक अजित पवारांनी स्टेटमेंट्स द्यायला सुरुवात केली होती की घरातल्या माणसासमोर उमेदवार द्यायला नको होता, घरात राजकारण आणायची गरज नव्हती, त्यानंतर बारामतीला नवीन आमदार मिळाला पाहिजे, इथपर्यंत या चर्चा गेल्या. त्यानंतर पुन्हा चर्चा अशी झाली की जय पवारांना अजित पवार संधी देतील का, इकडनं yugendra pawar असतील तर जय पवार इकडनं, काका पुतण्याचं एक नवीन राजकारण बारामतीत बघायला मिळू शकतं, अशी एक चित्र निर्माण झालेलं आहे. काय नेमकी परिस्थिती वाटते, गोंधळ नेमका काय आहे की हे एक राजकारणच आहे, खेळ तोच आहे पण जरा बाजू बदललेली आहे पॉझिटिव्ह राजकारणाची, काय वाटतं?
शरद पवारांच्या संसदीय राजकारणाची 50हून अधिक वर्ष झाली. मी 50व्या वर्षाच्या कार्यक्रमाला मी नवी दिल्लीतल्या विज्ञान भवनमध्ये झालेल्या कार्यक्रमाला मी गेलेलो होतो. तर 50हून अधिक वर्ष पवारांच्या राजकारणाला झाली किंवा त्यांच्या संसदीय राजकारणाला झाली. त्यांनी खूप स्थित्यंतरं बघितली. त्यातली ते मुख्यमंत्री झाले, वसंतदादांचं सरकार पाडलं, ते एक स्थित्यंतर होतं महत्त्वाचं. त्याच्यानंतर 99ला त्यांनी ज्यावेळेस राष्ट्रवादीची स्थापना केली ते एक महत्त्वाचं स्थित्यंतर होतं त्यांच्या आयुष्यातलं. आणि आत्ता 2023ला जेव्हा अजित पवारांनी पक्ष फोडला ते एक तिसरं स्थित्यंतर त्यांच्या आयुष्यात एक महत्त्वाचं आलं का ते त्यांच्या आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यात आलेलं आहे असं मला दिसतंय. तर जो 99चा काळ होता शरद पवारांचा की ज्यावेळेस त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली, तर आत्ताचे जे काही नेते आहेत त्यांच्याबरोबरचे त्यांचे सहकारी जयंत पाटील असू द्या, स्वतः अजित पवार असू द्या, राजेश टोपे म्हणा, प्रफुल्लभाई म्हणा, ही जी सगळी नेते होती ना ती वयाच्या 40ीतली होती.
हो.
या 40ीतल्या सगळ्या तरुणांना शरद पवारांनी मंत्री केलं, त्यांना सत्ता दिली, त्यांना महाराष्ट्राच्या राजकारणात रुजवलं.
सत्ता दिली, बरोबर.
RR Patil हे त्यातलं एक महत्त्वाचं नाव आहे. आज ही सगळी पिढी आहे ना, ही आज 25 वर्षांनी ती सगळी पिढी आहे ना, ही 65त आली आहे, 70त आली आहे, पण 60+ सगळे आहेत.
हां.
आणि शरद पवारांचं राजकारण परत परत जर आपण बघितलं तर ते परत एक 30-40तल्या तरुणाईच्या एक त्यांच्यावर कायम गारूड आपलं राहावं याचा प्रयत्न शरद पवारांनी केला आणि बरोबर तोच पॉईंट आपल्याला लोकसभेत दिसलेला आहे आता. आणि ती संधी अजित पवारांनी स्वतःहून दिली, पक्ष फोडून दिली. आणि गेल्या 20-25 वर्षात पवारांना किंबहुना पवारांच्या हयातीत पवारांना कधीही सहानुभूती नव्हती मिळाली. पवारांनी बेरजेचं वजाबाकीचं काय राजकारण केलं असेल ते ते राजकारण केलं, पण पवारांबद्दल अशी एक सहानुभूती कधी निर्माण नव्हती झाली.
हो हो हो.
ती सहानुभूती ह्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये प्रामुख्याने आपल्याला दिसली. आणि ही जी सहानुभूती आहे ती एनकॅश करणार नाही तर ते पवार कसले.
हो.
त्यामुळे पवारांनी ती सहानुभूती म्हणजे सर्वाधिक खतरनाक स्ट्राईक रेट ज्या ह्या निवडणुकीतला, कदाचित देशातला सर्वाधिक हायेस्ट स्ट्राईक रेट शरद पवारांचा लोकसभा निवडणुकीत असणार आहे.
<laughs> असेल.
आणि तोही केवळ त्यांनी तरुणांच्याच जीवावर खेळला. आता कसं मग निलेश लंकेंना उमेदवारी देणं, शशिकांत शिंदेंना उमेदवारी देणं, तुम्ही सगळे उमेदवार बघा शरद पवारांचे, बहुतांश उमेदवार हे तरुण उमेदवारांना, अमोल कोल्हे हे त्यांनी
उमेदवार आहे. घडवलेलं आहे.
एक घडवलेला एक नेता आहे. तर शरद पवारांनी परत पत्ते पेसायला सुरुवात केली. आणि जे 60-65च्या पुढचे, म्हणजे हेच राजकारण भाजप नरेंद्र मोदी सांगून करतात की 75च्या पुढच्या नेत्यांना आम्ही जागा देणार नाही, पण शरद पवार न सांगता ह्या सगळ्यांचा कार्यक्रम करतायत आणि किंबहुना त्यांना तो कार्यक्रम करायला यांनी भागही पाडला आणि संधी दिली.
संधी दिली, बरोबर.
जेव्हा तरुणाईकडे आपण चर्चा करतो ना, तर त्याची एक बॅकग्राऊंड आपल्याला एक माहिती असावी किंवा एक आपला एक प्रेक्षकांचा एक डोक्यात ती फिट असावी की हा एक नॅरेटिव्ह कसा आहे. आता जो प्रश्न शारदा तुम्ही विचारला तो बारामतीच्या अनुषंगाने की बारामतीमध्ये पिढी बदलेल का किंवा बदलली जाईल का, तर स्वाभाविक होतं की शरद पवारांपुढं प्रामुख्याने अडचण होती की एका घरात किती नेते घडवायचे.
हां. बदलतीये का? हां.
हे कधी मी म्हणतोय, हे 2023च्या आधीची गोष्ट म्हणतो, आधीची, हा, की किती किती जणांना संधी द्यायची.
पक्ष फुटायच्या अगोदर.
त्यामुळे पवारांनी कायम एक बघितलं की आपल्या घरातली मुलं अधिकाधिक व्यवसायात कशी राहतील, व्यवसाय कसे करतील, आणि राजकारण हे त्यांनी स्वतःपुरतं किंवा त्यानंतर अजित पवार आले आणि त्याच्यानंतर फार फार तर सुप्रिया सुळे आल्या, यांच्यापुरतं मर्यादित ठेवलं. ज्यावेळेस रोहित पवारांना राजकारण करण्याची वेळ आली त्यावेळेस रोहित पवारांनी पुणे जिल्हाच सोडला, म्हणजे ते नगर जिल्ह्यात ठीक आहे, ते बारामतीला शेजारचा मतदारसंघ आहे, बारामतीपासून भौगोलिकदृष्ट्या जवळ आहे किंवा त्या मतदारसंघांवर एकमेकांचा प्रभाव पण आहे, परंतु तांत्रिकदृष्ट्या त्यांनी जिल्हाही सोडला आणि दुसऱ्या जिल्ह्यात जाऊन ते राजकारण करायला गेले किंवा कर्जत जामखेड या विधानसभा मतदारसंघातून ते 2019ला निवडूनही आले.
जवळच आहे. हां,
म्हणजे इतकं स्पष्टता होती की रोहित पवारांनी जरी लढायचं असेल तर रोहित पवारांनी दुसऱ्या जिल्ह्यात जाऊन लढले, दुसऱ्या ठिकाणी जाऊन लढले. आता राहिला प्रश्न बारामतीतून नेमकी काय घडणार असा, तर म्हणजे मी इतक्या दिवस बघतो पण खूप जाहीररित्या पवारांच्या तालुक्यातून कोणाला फारशी काही अशी स्वप्न पडत नव्हती की आपण आमदार होऊ, पवारांव्यतिरिक्त, म्हणजे आपण आमदार होऊ किंवा आपल्याला काही मंत्री होऊ किंवा आपल्याला परिषद पाहिजे किंवा जे काही आपलं राजकारण आहे ते पवारांभोवती आहे.
काय हो परिस्थिती? हां,
पवारांच्या बरोबर राजकारण करताना आपला व्यवसाय थाटायचा, दोन पैसे कमवायचे आणि ते देतील तेवढंच राजकीय आपल्या पदरात पाडून घ्यायचं आणि आपण निवांत राहायचं. त्यातल्या त्यात बार्गेनिंग पॉवरमध्ये हर्षवर्धन पाटीलला चेक देताना त्या ठिकाणी इंदापूरमधून दत्ता मामा यांचा एक उदय झाला त्यातल्या त्यात, नाहीतर फारसं काही पवारांनी तिथं काय कोणाला फारसा स्कोप दिला नव्हता.
बरोबर, बदललेलं नाहीये.
आत्ता दोन चित्र अशी दिसतात की अचानक तिथले देवकाते असू द्या किंवा अन्य नेते असू द्या, त्यांनी विधान परिषदेची मागणी केली बारामतीमधून. मी मुद्दाम हे बॅकग्राऊंड का सांगतोय की याच्यात आपला पुढच्या थ्रेडला जायचं आहे.
पुढच्या थ्रेडला जायचंय, बरोबर, आलं लक्षात.
हां, यांनी विधान परिषदेची मागणी केली, ती कोणाकडे केली तर अजित पवारांकडे केली. ती कधी केली की ज्यावेळेस अजित पवार अगदी परफेक्ट अडचणीत आहेत आणि आत्ताच काहीतरी अजित पवारांकडून आपल्याला मिळू शकतं अशा काळात ती केली गेलेली एक ही मागणी आहे. आता राहिला प्रश्न विधानसभेची येणारी निवडणूक बारामतीतली कशी असेल, तर आपण याच आपल्या आधीच्या शोमध्ये म्हटलं होतं की बारामतीमध्ये पवार विरुद्ध पवारचा सिक्वेल येणार का, तर मला असं वाटतं की आत्ता ज्या पद्धतीने शरद पवार त्या ठिकाणी पत्ते पिसतायत तर ते बघता सिक्वेल येण्याची शक्यता अधिकाधिक आहे.
कशी मिळणार? सर, या सिक्वेलमध्ये म्हणजे लोकसभेला आपण बघितलं तर खेळपट्टी पवारांची होती, अजित पवारांना तिथे यावं लागलं. भावनिक राजकारण करत ते करतील, त्यांच्याकडे लक्ष देऊ नका हे स्वतःहून बोलल्यानंतर पवारांकडनं भावनिक राजकारणाचा पत्ता त्यावेळी टाकला नाही गेला, तो आपोआप बॅकग्राऊंडला तयार होत होता, त्यामुळे तिकडे शरद पवार गटाला फायदा झाल्याचं आपल्याला दिसलं. पण आता सुद्धा नवीन लोकांना संधी देणं, तरुणांना पुढे आणणं, या सगळ्या खेळपट्टीवर अजित पवार स्वतःहून आले तसं वाटतं का तुम्हाला? म्हणजे आता विधानसभेला माझीच ताकद आहे, विधानसभेला अजित पवारांव्यतिरिक्त बारामतीत दुसरं कोण असू शकणार, या सगळ्या बॅकग्राऊंडरला शरद पवारांनी आता जो तुम्ही बॅकग्राऊंड सांगितलीत त्याच्यावरनं खेळपट्टी खूप आधीच तयार करून ठेवली होती आणि आता अजित पवारांना तिथे येऊन खेळावंच लागणार अशी परिस्थिती निर्माण झाली का? म्हणजे वस्तादांचा एक सगळेच डाव शिकवत नाहीत, एक डाव राखून असतो, तो राखलेला डाव अजूनही अजित पवारांना कळलेला नाही असं वाटतं का तुम्हाला या सगळ्या बॅकग्राऊंडला लक्षात घेऊन?
नाही, मला याच्यातलं प्रामुख्याने असं वाटतं की अजित पवारांनी एक लॉजिकल खेळ खेळला होता त्यांच्या दृष्टीने की असं घडू शकतं, की असं घडलं जाईल. आत्तापर्यंत ज्या ज्या फॅक्ट्स पुढं आल्या ना त्यामध्ये अजित पवार असू द्या, सुनील तटकरे असू द्या, प्रफुल्ल पटेल, त्यानंतर दिलीप वळसे पाटील, ही सगळी नेते मंडळी भाजपबरोबर जाण्यासाठी ज्या काही चर्चा घडत होत्या भाजपच्या नेत्यांच्या आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांच्या, यामध्ये ह्या चर्चांमध्ये ही सगळी मंडळी होती आणि त्या चर्चा ते सातत्याने करत होते की आपण भाजपबरोबर जाऊ. त्याचा नॅरेटिव्ह कुठं बाहेर आलेला नव्हता फारसा, किंवा याची माहिती कुठं बाहेर आलेली नव्हती फारशी. ज्यावेळेस 80 तासाचं सरकार पडलं आणि त्यानंतरच्या ज्या काही 2-2.5 वर्षाचं जे काही महाविकास आघाडीचं सरकार होतं, त्या सरकारच्या काळात devendra fadnavis आंनी कुठल्या ना कुठल्या प्लॅटफॉर्मवर एक राजू परुळीकरांच्या इंटरव्ह्यूमध्ये त्यांनी काही गोष्टी बोलल्या होत्या.
बरोबर.
पहिल्यांदा तिथंच मला वाटतं खुलासा केला होता की आमच्या हे डायलॉग चालू होते आणि त्याच्यावर पवारांचं एक उत्तर असं होतं का ती माझी गुगली होती.
खुलासा केला होता त्यांनी, बरोबर.
ते गुगलीच्या प्रेस कॉन्फरन्सला मी उपस्थित होतो, ती माझी गुगली होती. आणि त्याच्यानंतर मग अजित पवारांना असं वाटलं की आपण हे जर बंड केलं, कारण अजित पवार आधी बंड करणार होते, अजित पवारांचं बंड न होता एकनाथ शिंदेंनी बंड केलं आणि एकनाथ शिंदेंनी ते बंड सक्सेसफुल करून दाखवलं, CM बनले, सक्सेसफुल करून दाखवलं.
बंद केला.
स्वाभाविक अजित पवारांना त्यावेळेस असं वाटलं असेल की ही संधी मला होती, ती संधी मी घेऊ शकलो नाही, ती एकनाथ शिंदेंनी घेतली. ठीक आहे, पुढच्या वेळेस त्यांनी, पुढच्या वर्षी त्यांनी बंडातली भूमिका घेतली. त्यावेळेस त्यांची साधारण मानसिकता अशी असावी मला असं वाटतं की आज ना उद्या ही गोष्ट ज्यावेळेस आपण सातत्याने समाजापुढे मांडू आणि आम्ही सगळे नेते मिळून पवारांना कन्व्हिन्स करू, तसंही पवारांचं आणि भाजपचं गुरुशिष्याचं नातं आहेच आहे, तर त्याच्याबरोबर आपल्याला पुढे जाता येईल. आणि जो म्हणतो ना एक शेवटचा डाव वस्ताद राखून ठेवतो, तर वस्तादाची भूमिका ही यांना समोर ठेवून भाजपला खेळवत राहण्याचीच होती असं आज तरी चित्र स्पष्ट दिसतंय.
व्यवस्थित राखून.
पवारांनी त्यांची पुरोगामी भूमिका सोडली नाही आणि त्याची वाटेल ती किंमत मोजायची वेळ आली तरी चालेल, पण मी ती किंमत मोजेल, पण मी माझ्या पुरोगामित्व सोडणार नाही, अशी भूमिका पवारांनी आत्ता तरी घेतल्याचं स्पष्टपणे या ठिकाणी दिसतंय. म्हणून पवारांनी ती बंडाची भूमिका पुढे घेतली. अजित पवारांनी आणि अजित पवार पुढे गेले.
अजित पवार, बरोबर.
आता अजित पवार इतके पुढे गेलेत की त्यांना पाठीमागेही येता येत नाही आहे आणि पाठीमागं आले तरी त्यांना आपल्यात सामावून घ्यायला कुणीही तयार नाही आहे.
मागं नाही फिरता येणार आता.
त्यामुळं आता ज्यांच्याबरोबर आपण गेलो आहे त्यांच्याबरोबरच राहणं आणि ज्यांच्याबरोबर राहायचं आहे त्यांनाही हे कन्व्हिन्स करणं की मी तुमच्याबरोबर राहणं आवश्यक आहे. तर अशा परिस्थितीत हा सगळा खेळ त्या ठिकाणी आहे. आणि मग आत्ता जे काही पुढं पुढं घडतं आहे ते एक मुळात ज्या प्रत्येक सिनेमाला एक हिरो असतो, एक व्हिलन असतो. तर राजकारणामध्ये पण एक प्रत्येक इलेक्शनमध्ये एक हिरो असतो, एक व्हिलन असतो. मग कोण कोणाला हिरो करतं, कोण कोणाला व्हिलन करतं. लोकसभेत बघितलं म्हणजे 14ची लोकसभा बघितली, 19ची आपण लोकसभा विधानसभा बघितली आणि आता 24ची लोकसभा बघतोय की आपल्याला एक हिरो एक व्हिलन, कधी पार्टी चेंज होतीये पण साधारण चित्र त्या दृष्टीने आपल्याला दिसतंय.
हो, 24ची पण. पण अजित पवारांचं जे काही आता चाललंय ते ह्या सगळ्या गोष्टींमुळे, वस्तादांच्या त्या एका डावामुळे बिथरल्यासारखे वाटतायत का? कारण का सुरुवातीला एक नरमाईची भूमिका घेणं, एरवी ते खूप आक्रमक असतात बोलताना, पण आत्ताच्या आत्ता ह्याच्यामध्ये त्यांनी फारच नरमाईची भूमिका घेतली. घरच्यांविरुद्ध उमेदवार द्यायला नको होता, बारामतीला वेगळ्या आमदाराची गरज आहे, मी आता इतके वर्ष राजकारणात आहे, मला बारामतीत लढण्याची इच्छा नाही, अशा प्रकारचे संकेत ते देत होते. आणि आता परत वरची आमची जी कमिटी आहे ती निर्णय घेईल, त्याच्यानुसार मी ठरवेन, इथपर्यंतचा हा सगळा प्रवास आहे स्टेटमेंट्सचा, ते कुठेतरी बिथरले असं वाटतं का तुम्हाला?
परत आपण जरा जुन्या थोडं इतिहासात डोकू. जिथं जिथं दरबारी राजकारण करण्याची वेळ आली किंवा जिथं जिथं निगोशिएशनची वेळ आली तर अजित पवारांच्या पूर्ण कार्यकर्तीतल्या ज्या काही सर्वोच्च निगोशिएशन्स आहेत त्या पवारांनी केलेल्या आहेत.
हो,
म्हणजे काँग्रेसबरोबरचा संघर्ष असू द्या किंवा काँग्रेसबरोबर सत्ता करतानाही सत्तेतही आहेत आणि विरोधातही आहे, अशी गेली 15 वर्षाची त्यांनी 2099 ते 2014 ही जी काही भूमिका मेंटेन ठेवली ती भूमिका असू द्या, ते ह्या सगळं करताना त्यातलं जे स्केलेटन होतं ना राजकारणाचं ते पवारांनी आखून दिलेलं होतं किंवा ते पवारांचं होतं.
बरोबर.
आणि त्याच्या आतमध्ये ज्या काही धावा काढायच्या होत्या ना त्या धावा अजित पवार काढत होते. तर मला असं वाटतं की अजित पवारांना स्केलेटन समजत होतं आणि कदाचित चक्रव्यूहासारखं म्हणू आपण की त्यांना हे भेदायचं कसं हे कळत होतं, भेदून कसं बाहेर पडायचं, त्याच्यातून कसं बाहेर पडायचं याचा अंदाज नसावा. त्याचं कारण असं की ते कायमच पवारच करत होते, त्यांच्यावर कधी ते आलंच नाही.
हां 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 हां.
आणि तरी त्यांनी एक अटेम्प्ट केला. पार्थ पवारांना मावळच्या निवडणुकीत उतरून अजित पवारांनी एक अटेम्प्ट केला, तो सक्सेसफुल नाही झाला, तो यशस्वी नाही झाला. त्याच्यावेळेस त्यांना हे लक्षात यायला पाहिजे होतं की पवारांना वगळून किंवा पवारांच्या मनाविरुद्ध जाऊन आपण प्रत्येक गोष्ट सक्सेसफुली नाही करू शकत.
हम्म.
व्यवसाय वेगळा आहे आणि राजकारण वेगळं आहे. राजकारण हा एक भावनांशी डील करण्याचा विषय आहे आणि त्या भावना, ते सेंटिमेंट्स अजित पवार नाही आणू शकत हे त्यांच्या त्यावेळेस लक्षात यायला हवं होतं. आता प्रश्न आत्ताच्या सिच्युएशनला असा आहे, मी जसं म्हटलं की पवारांनी आपलं पुरोगामित्व न सोडण्याचा निर्णय घेतला. यांनी असं ॲझ्युम केलं असावं की आपण यांना कन्व्हिन्स करून घेऊन जाऊ, आता तर पुढं आलो आहे, मग आता जर पुढं आलो आहे तर हे टिकवायचंच असेल, गुलाबी तर गुलाबी, पण आता हे टिकवायचंच आहे आणि म्हणून हे सगळं गुलाबी राजकारण आता सुरू झालं आहे.
हम्म. हम्म. सर, मला थोडं लोकसभेत पण जावं असं वाटतं. ह्या प्रश्नांची उत्तर म्हणजे अजित पवारांचं सध्या चालू असलेला गुलाबी राजकारण असं आता आपण म्हणू आणि वस्तादांचा एक राखीव डाव, अशा पद्धतीच्या या राजकारणामध्ये ह्याचे कनेक्ट लोकसभेच्या निवडणुकीत होते का बारामतीच्या? कारण का बारामती निवडणूक आपण चर्चा करतच होतो, हाईप खूप झाली होती सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रियाताईंचा, नणंद भाऊजई युद्ध असेल किंवा कुणाला कुठलं मतदान मिळालं, म्हणजे अगदी घासून होईल असं म्हणत होते. एक 20-1 हजारांचा मताधिक्य मिळेल जो कोणी जिंकेल त्याला, पण लाखाचं मताधिक्य कुणीच एक्सपेक्ट केलं नव्हतं.
आपण केलं होतं इथे, आपण असं म्हणत होतो की हे मताधिक्य मोठ्या फरकाने असेल.
आपल्या चर्चेत केलं होतं आपण.
त्याचं कारण सांगतो. आता हे ग्रामीण भागातल्या माणसांना ना हे खूप रिलेट होतं. एक मोठं कुटुंब असतं, म्हणजे प्रत्येकाचं एक कुटुंब असतं, मोठं कुटुंब असतं, 2-2 3-3 भाऊ असतात आणि ते घर स्प्लिट होतं, ते घर फुटतं. तर ते ज्यावेळेस घर फुटतं ना, तर ते इतक्या गुन्ह्यागोविंदाने घर फुटत नाही. तर त्याच्यात कायम एक, त्या घर फुटताना ना कायम एक हिरो असतो आणि एक विलन असतो. आता अजित पवारांनी हे जे घर, जेव्हा हे घर फुटलं पवारांचं, त्यावेळेस नेमकी चित्र असं असतं की जो करता असतो त्या घरातला तो हिरो, गावाकडं जो करता असतो तो घर फुटताना हिरो विलन असतो आणि जो धाकटा असतो तो हिरो असतो. पण दुर्दैवानं अजित पवारांच्या हे घर फुटताना शरद पवार हे हिरो होते आणि हे घर अजित पवारांनी फोडलं, अजित पवार विलन होते. आणि हे रिलेट करतो माणूस. म्हणजे ही गोष्ट साधारण भूमिका आहे.
बरोबर.
शरद पवारांना वगळून अजित पवारांचं स्थान काय, हे जे ह्या प्रश्नाचं उत्तर प्रत्येक मतदारांनी शोधलं आणि त्या पद्धतीने मतदान केलं. तरीही अजित पवारांना मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मतं मिळालीत.
बरोबर.
म्हणजे 7 लाख 5 लाख हा जो काही 1 लाख 1.5 लाखाचा जो गॅपनी फरक आहे, तरीही अजित पवारांना या ठिकाणी माझं असं मत आहे की अजित पवारांना या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मतं मिळाली आणि त्या मतांमध्ये कुठेतरी भाजप म्हणा किंवा नरेंद्र मोदी म्हणा यांचाही एक पगडा राहिलेला आहे. नाहीतर अजित पवारांची, कारण ही अजित पवारांची स्ट्रेट फाईट होती. मी पर्टिक्युलर अजित पवारांबद्दल बोलतो आहे, सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळेंची लढत, तर त्या लढतीमध्ये सुनेत्रा पवारांना डेंट बसणं एक्सपेक्टेड होतं ते ह्या ग्रामीण भागाच्या लॉजिकवर.
बरोबर. हो.
आणि जिथं जिथं मोस्टली जास्त ग्रामीण भाग आहे त्या ठिकाणी हे मताधिक्य, म्हणजे बारामती काय पवारांचं किंवा अजित पवारांचं स्वतःचं गाव, त्या गावातसुद्धाही अजित पवारांना फटका बसला.
या सगळ्या पार्श्वभूमीवर आत्ता नवीन पिढीला अचानक उतरवणं, कारण का मागे पार्थ पवारांना त्यांनी उतरवून बघितलं होतं, त्यांची स्वतःची बायकोसुद्धा आत्ता लोकसभेला हरली होती. घर फुटल्यानंतरच्या परिस्थितीमध्ये समजा आपण दोन पॉसिबिलिटीजने जाऊया, एकतर अजित पवार लढणार नाहीत या पॉसिबिलिटीने आपण पुढे गेलो तर कोण, आणि जय पवारांना उतरल्यानंतर ते परत अंगाशी येईल का प्रकरण सगळं? नवीन पिढीला अचानक या सगळ्या गदारोळामध्ये त्यांना डेब्यू करायला लावणं या राजकारणामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात, आणि तिकडनं सुद्धा युगेंद्र पवारांना उतरवणं, काय परिणाम काय होऊ शकते नव्या पिढ्या एकमेकांसमोर आल्यानंतर?
आत्ता तरी चित्र दिसतं ना, तर शरद पवारांनी युगेंद्र पवारांना बारामतीत फिरायला लावलं आहे, क्लिअर दिसतंय.
हो.
आणि yugendra pawar बारामतीत फिरत असताना रोहित पवार जाणीवपूर्वक बारामतीमध्ये नाही आहेत.
क्लिअर. म्हणजे yugendra pawar आता बारामतीत सगळीकडे फिरतायत, प्रत्येक गोष्टीवर बोलतायत. याचा अर्थ yugendra pawar अगदी त्या गेल्या एक 15-3 आठवड्यांपूर्वी yugendra pawar कार्यकर्त्यांशी बोलत असताना sharad pawar बारामतीत त्यांच्या शेजारी जाऊन बसलेत, अशीही एक फ्रेम मी बघितली. तर हे जर या ठिकाणी शेतांवर जात आहेत पवारसाहेब, आणि जरी तो दुष्काळाचा अजेंडा किंवा सध्याच्या परिस्थितीचा अजेंडा घेऊन पवारसाहेब जात असले तरी मूळ त्याचं राजकारणाशीच सगळं जोडलेलं आहे आणि आगामी विधानसभेशी आहे. जर आत्ताचं चित्र असं असेल की पवारांनी जर युगेंद्र पवारांना निवडणुकीत उतरवायचं ठरवलं असेल तर प्रश्न क्रमांक 1, जय पवार लढतील का? दुसरं, अजित पवारच लढतील का? जर युगेंद्र पवारांसमोर जय पवार लढले तर नॅरेटिव्ह सेट करतील, अजित पवार बारामतीतून पळून गेले.
<laughs> ऑब्वियस आहे, बरोबर बरोबर बरोबर
हां, राष्ट्रवादीची एक विंग म्हणजे नेत्यांची आणि राष्ट्रवादीची जी काही सोशल मीडिया टीम आहे किंवा महाविकास आघाडीची सोशल मीडिया टीम आहे, अगदी ब्लाटंटली अजित पवारांना अशा प्रकारे पोर्ट्रेट करतील की अजित पवार बारामतीतून पळून गेले आणि त्याचा मोठा डेंट हा राज्यभरात अजित पवारांच्या पक्षाला बसू शकतो.
बरोबर.
या केसमध्ये अजित पवारांना आता बारामतीतून पळ काढणे सोपं नाही. असं मी अजित पवार पळ काढणार आहेत असंही म्हणत नाही, पण अजित पवारांना बारामती सोडणं आत्ताच्या राजकारणासाठी हे काही लॉजिकल नाही.
अशा अर्थाने नाही म्हणत, बरोबर नाही आहे.
अजित पवार त्यामुळं बारामती सोडतील असं मला व्यक्तिशः वाटत नाही.
मग एक फक्त मध्ये तुम्हाला फक्त इंटरप्ट करतो, त्यांची ही जी स्टेटमेंट होती की मी खूप वर्ष आमदार होतो, मग हा फसलेला डाव वाटतो का तुम्हाला? मग
अजित पवार ही जे काही सगळी वक्तव्य करतायत ती सगळ्या एक इमोशन्स क्रिएट करण्याचा प्रयत्न करतायत असं माझं मत आहे की काही झालं तरी मी तुमचा आहे, तुम्ही माझ्या आहात, आपले ऋणानुबंध, आपले संबंध तुम्ही याच्यासाठी बिघडू देऊ नका. म्हणून जे काही माझ्याकडून झालं ती माझी चूक होती. मी सुनेत्रा पवारांना निवडणुकीत उतरवणं ही माझी चूक होती, हे लोकांना आवडत नाही.
चूक होती
ही जी काही स्टेटमेंट्स आहेत, मी मुद्दाम ही आधी ही स्टोरी का सांगतोय, त्याच्याशिवाय याचे संदर्भ लागणार नाहीत.
लागणार.
का तर मी ही माझी चूक होती, माझी चूक झाली आहे, जरी माझी चूक झाली असेल तर मी तुमचा आहे, तुम्ही मला पदरात घेतलंच पाहिजे किंवा मला घ्या, अशा आशयाचे एक नॅरेटिव्ह अजित पवार सेट करू इच्छित आहेत. आता sharad pawar हे नॅरेटिव्ह काउंटर करायलाही हुशार आहेत. आता फक्त ही फ्रेम मला बघायची आहे की अजित पवार चुकलेत इथपर्यंत मान्य आहे, पण जे वडीलधारी आहेत जे वडीलधारी आहेत का ज्यांनी खरंच मुलासारखं प्रेम ज्याच्यावर केलं आहे, त्या शरद पवार अजित पवारांना धडा शिकवणार की बारामतीत सांभाळून घेणार?
वडीलधारी आहे.
हे राजकारण आपल्याला पवारांच्या घरात आत्ता बघायचं. पवारांच्या घरावर आपल्या इतकं कोणी का विस्तृत कुणी गेल्या 6 महिन्यात कोणी बोललेलं नाही. हा जो इमोशन्स आहे ना, हा इमोशन्स आपल्याला बघायचा आहे की नेमकी पवारसाहेब काय करणार. त्रयस्थ माणसं काही पण बोलतील, समजून घ्या की त्रयस्थ माणसांना काही वाटेल.
करेक्ट.
त्रयस्थ माणसं अजित पवारांना शिव्या देतील किंवा अजित पवारांची मंडळी शरद पवारांबद्दल भलंबुरं बोलतील, परंतु ते जे काका पुतण्या आहेत त्या काका पुतण्यामधलं एक घट्ट नातं एक कुठंतरी होतं आणि त्या नात्याची परत जी काही विसवलेली जी काही वीण आहे ती परत जोडले तर जाणं अशक्य आहे, परंतु त्याच्यात कुठंतरी एक सामंजस्याची भूमिका येऊ शकेल का, हे एक चित्र आत्ता ह्या ठिकाणी बघायचं आहे. आणि ते पर्टिक्युलर फक्त मी बारामती विधानसभा मतदारसंघापुरतं बोलतोय, मी हे काही उर्वरित राज्यासाठी किंवा अजित पवारांच्या राजकारणासाठी पण नाही.
हो, बरोबर बरोबर. उर्वरित राज्य असं नाही सांगत.
म्हणजे शरद पवार अजित पवारांचा बारामतीमध्ये पराभव करतील का, एवढा एक साधा प्रश्न आहे.
मग अशी समजा पॉसिबिलिटी असेल तर त्यांच्याविरुद्ध युगेंद्र पवारांना उतरवणं कितपत योग्य राहील, कितपत ती फिक्स मॅच असल्यासारखीच असेल?
yugendra pawar समजा उद्या पडले, तू समजून घे, हे ना ही खूप खूप इंटरेस्टिंग ही गोष्ट आहे. अजित पवारांचे चुलते कोण? sharad Pawar, बरोबर.
Sharad Pawar,
अजित पवारांच्या सख्या भावाचा मुलगा
युगेंद्र,
yugendra pawar आहे. शरद पवारांच्या सख्या भावाचा मुलगा Ajit pawar.
Ajit Pawar, बरोबर.
रोहित पवार जे आहेत ना ते पण अजित पवारांच्या चुलत भावाचा मुलगा आहे, सख्या भावाचा मुलगा नाही.
सख्या भावाचा मुलगा, बरोबर.
पण yugendra pawar आहेत ना, सख्या भावाचा मुलगा आहे. समजून घ्या, ही हे नातं गोतं नीट समजून घ्या. त्यामुळे सख्खे चुलता पुतणे आहेत, चुलत चुलता पुतणे नाही आहेत इथे, सख्खे. आणि इकडं सख्खे चुलता पुतणे, इकडं सख्खे चुलता पुतणे, असं ते एक नातं आहे.
हा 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 हा.
आणि उद्या समजा त्या संघर्षात पुतण्याचा पराभव झाला, बारीकच येतो काय त्याने, छोटाच येतो, पहिल्यांदा लढतोय तो पण काकासमोर लढलाय.
हम्म.
फक्त तो काय म्हणेल, मी एक विचार घेऊन लढलो, मी माझ्या आजोबांचा विचार घेऊन लढलो, का ज्या विचाराशी माझ्या काकांनी एक विश्वास किंवा फारकत घेतलेली होती.
हम्म. हम्म, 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 हम्म.
त्याच्यामुळे युगेंद्र पवारांना हरवण्यासारखं गमावण्यासारखं काही नाही आहे, एवढाच हा विषय आहे.
काहीच नाहीये.
पण एक राहून राहून प्रश्न मनात वाटतो शेवटाकडे येताना की अजित पवारांना लोकसभेत जो सेटबॅक बसला, सगळी तयारी करूनही, म्हणजे मी जेव्हा बारामतीत फिरत होतो शहरात सुद्धा, त्यावेळी लोक वरनं सगळे हेच म्हणत होते की नाही अजितदादांनी कामं केलेत, अशाच पद्धतीची भावना होती. पण मतदानामध्ये ते परावर्तित होऊ शकलं नाही. कदाचित ह्याचा धसका त्यांनी घेतल्यामुळे हे एवढी सावध पावलं, अपॉलॉजी करणं, एक संवेदनशील राजकारण करण्याचा प्रयत्न करणं, भावनात्मक साथ घालणं, हे परत तेच करू म्हणून करतात का? तर सेटबॅकचा परिणाम आहे का? त्यांना भीती वाटते का परत हे करायला?
आपण याच ठिकाणी बोललो होतो की बारामतीतला मतदार बॅलेट मशीनच्या समोर उभा राहिल्यानंतर बटन दाबताना जो विचार करेल ना, तो फार महत्त्वाचा. तोपर्यंत त्याच्या मनात तो संघर्ष कायम राहील की आपल्याला सुप्रिया सुळेंना मत द्यायचं की सुनेत्रा पवारांना मत द्यायचं. जसं जसं प्रचार पुढे जात गेला तसं तसं लोकांची मतं खूप बऱ्यापैकी ठाम बनली ती की आपल्याला सुप्रिया सुळेंबरोबर जायचं आहे.
ताईंनाच निवडून आणायचं आहे.
सुप्रिया सुळेंबरोबर जाताना त्यांचा काही द्वेष नव्हता अजित पवारांच्या विरोधात, त्यांचा राग होता. समजा राग आणि द्वेष याच्यात जी काही शेड वेगवेगळी आहे ना, त्यांचा अजित पवारांना राग होता की तुम्ही शरद पवारांना सोडायला नको होतं.
फरक आहे.
त्या लोकांनी आपला एक राग व्यक्त केला आहे.
बरोबर.
समजा ही खूप हे आत्ता म्हटलं जेव्हा विधानसभेची निवडणूक ज्यावेळेस तिथं नाव असेल ना अजित अनंतराव पवार किंवा ही जी दोघांची नावं असतील, त्यावेळेस लोक नेमकी काय विचार करणार आहेत? अजित पवार ह्या सगळ्या इमोशन्सला आपल्या पुतण्यावर काय टीका करणार? हे सगळं आता अजित पवारांना म्हणून एक सौम्य झालेले अजित पवार, गुलाबी झालेले अजित पवार जे बघतोय आपण, ते त्याचं कारणच ते.
गुलाबी झाले Ajit Pawar.
अजित पवारांपुढं खूप संघर्ष आहे आता की काय लेवलवर हा विचार कर, कशा पद्धतीने ह्या गोष्टींना डील करायचं.
म्हणजे थोडक्यात महाभारतासारखं चित्र त्यांच्या घराण्यात निर्माण झालंय. कौरव पांडव एकाच घराण्यातले आहेत. काय कर्ण <laughs> श्रीकृष्ण नाहीये इथे.
दुर्दैवाने कर्ण नाही आहे इथे, सॉरी कर्ण नाही, श्रीकृष्ण नाही आहे, ह्यांनी ड्राईव्ह कोणी करू शकेल असं, किंवा असाही श्रीकृष्ण नाही की काही झालं तर ही लढाई जिंकून देऊ शकेल असा.
म्हणजे थोडक्यात या चर्चेचा एक जर का समिंग अप करायचं असेल तर अजित पवारांना उभं राहण्यावाचून पर्याय नाहीये बारामतीमध्ये. जर का उभं राहिले नाहीत तर आणखीन बरेच फाटे या राजकारणाला फुटू शकतात आणि त्याला डेंट मोठ्या प्रमाणात राज्यभरात अजित पवार गटाला बसू शकतो असं म्हणायला हरकत नाही. आता जाता आता एक टचअप पॉईंट म्हणून मला असं विचारायचं होतं की भाजपचा या सगळ्यामध्ये काय रोल असू शकतो?
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
कारण हे काय विचारतोय, लोकसभेला चंद्रकांत दादांनी जे वक्तव्य केलं होतं की बारामतीतनं शरद पवारांना मला साफ करायचंय, तर अशा पद्धतीची काही विधानं समजा परत मित्र पक्षांकडनं झाली किंवा मित्रपक्षांनी हस्तक्षेप केला तर काय परिस्थिती निर्माण होऊ शकते, किंवा मित्रपक्ष याच्यात हस्तक्षेप करतील का आता बारामतीच्या राजकारणात?
यावेळेच ना लोकसभेचं किंवा ह्या वेळेचं पक्ष फोडल्यानंतरचं राजकारणच वेगळं झालं आहे. भाजपची हीच भूमिका असणं अपेक्षित आहे ना की शरद पवारांचा पराभव करणं. भाजपची ही तर भूमिका अशी असू शकत नाही ना की आम्हाला शरद पवारांचा पराभव नाही करायचा. पण चंद्रकांत दादा जे काही बोलतायत ती त्यांच्या पक्षाची भूमिका होती किंवा ते रादर ते जे काय गेली ती त्यांचं राजकारण जे जगलेत तर ते हेच राजकारण जगलेले आहेत ना.
हां, हेच.
त्यांची त्यांची भूमिका वेगळी असणं अपेक्षितच नाही आहे. अजित पवारांना कळायला पाहिजे ना. आता अजित पवारांचा व्यक्तिशः तोटा होतोय,
त्या सगळ्यात बरोबर.
तो त्यांचा प्रश्न आहे, याला कसं डील करायचं.
सर, खूप खूप धन्यवाद या चर्चेसाठी. बारामतीचा महाभारत कसं शेप होत आलं इथपासनं कसं शेप होईल इथपर्यंतची चर्चा आपण आता केली. श्रीकृष्ण नाहीये ही मात्र खंत आहे या महाभारतातली. आता बघूया काय होतंय. विधानसभा जवळच येऊन ठेपलेली आहे, उमेदवारही जाहीर होतील, त्यावेळी पुन्हा आपण भेटूया बारामतीच्या या महाभारताबद्दल चर्चा करायला. आत्ता मात्र इथेच थांबूया. आपल्या लाडक्या प्रेक्षकांना नेहमीचं आवाहन, तुम्हाला ही चर्चा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास तो सगळीकडे प्रसारित करा, सगळीकडे तुमच्या मित्रांच्या लिस्टमध्ये, ब्रॉडकास्ट लिस्टमध्ये सगळीकडे हा व्हिडिओ शेअर करा आणि द पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.